नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आता लवकरच नवरात्र सुरू होणार आहे. तसं तर नवरात्र हा सण वर्षभरात 4 वेळा येते, म्हणजे संपूर्ण वर्षभरात एकूण 4 नवरात्र असतात. परंतु यापैकी 2 ज्या नवरात्र आहेत त्यांना विशेष महत्त्व आहे. एकदा चैत्र महिन्यात म्हणजेच चैत्र नवरात्री जी आपण मार्च किंवा एप्रिलमध्ये ती येते तेव्हा आपण ती साजरी करतो. आणि दुसरी म्हणजे शारदीय नवरात्र म्हणजेच ती अश्विन महिन्यात जी येते ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान ती आपण साजरी करतो. म्हणजे वर्षातून एकूण 4 असतात, पण त्यापैकी 2 ज्या या नवरात्र आहेत चैत्र महिन्यात आणि अश्विन महिन्यात येणारी, तिला खूप जास्त आणि विशेष असं महत्त्व आहे. आणि हा सण साजरा करण्याचा सगळ्यांनाच खूप जास्त उत्साह असतो. 9 दिवस अगदी जल्लोषात, आनंदाने, उत्साहाने आपण हा सण साजरा करतो. आणि त्यातीलच एक खूप महत्त्वाची आणि नेहमी म्हणजे खूप वर्षांपासून पाळत असलेली परंपरा म्हणजे नवरात्रीच्या 9 रंगांची परंपरा. 9 दिवस 9 रंगांचे कपडे आपण घालतो. तर या 9 रंगांना खूप जास्त असं महत्त्व आहे आणि आपण सगळेसुद्धा हे पाळतो. म्हणजेच ज्या दिवशी जो रंग सांगितलेला असतो त्या रंगाचेच आपण कपडे घालतो. एवढंच नाही तर देवळात आपण देवींनासुद्धा देऊळ असतं किंवा मग काही ठिकाणी देव्या बसवलेल्या असतात, तिथेसुद्धा देवीला जो रंग असेल त्या दिवशी त्या रंगाचे कपडे, वस्त्र, साडी जी आहे ती देवीलासुद्धा घातली जाते किंवा तिथला जो परिसर आहे तो त्या रंगाने किंवा देऊळमधील फुलं असतील किंवा बाकीची सजावटसुद्धा त्या दिवशी त्या रंगांनी केली जाते. कारण नवरात्रीमध्ये त्या त्या दिवशी त्या ठराविक रंगाला खूप जास्त महत्त्व असतं. आणि का एवढं महत्त्व असतं आणि त्याचप्रमाणे कुठल्या दिवशी कोणत्या दिवशी आपण कुठला रंग ह्या वर्षी 2024 जी शारदीय नवरात्र आपण ज्याला म्हणतो, जी अश्विन महिन्यात येणारी जी नवरात्र आहे तिला आपण कुठल्या दिवशी म्हणजे हे जे 9 दिवस आहे त्या 9 दिवसात कुठल्या दिवशी कोणत्या रंगाची आपण साडी किंवा वस्त्र घालायचे आहे तेच आपण पाहणार आहोत. आणि हे जे 9 रंग आहेत त्यांचे महत्त्व काय आहे आणि का हे रंग घातले जातात याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तसंच या 9 दिवसात कोणत्या दिवशी कोणत्या देवीला महत्त्व आहे किंवा ह्या 9 दिवसांचा जो कालावधी आहे तो कुठल्या देवींना समर्पित आहे याविषयीसुद्धा माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला अजूनसुद्धा तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच सबस्क्राईब करा, कारण आपल्या मराठी सणांची, संस्कृतीची आणि परंपरेशी निगडीत असलेली संपूर्ण माहिती ही आपल्या चॅनलवर नेहमी येत असते. त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर ते जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा. तुमच्या प्रतिक्रिया या व्हिडिओबद्दल काय आहेत कमेंट करून मला नक्की कळवा, कारण तुमच्या एका कमेंट आणि लाईकने मला अजून छान नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. त्यामुळे नक्की नक्की लाईक करा. चला तर मग आता पाहूया की नवरात्रीचे 9 रंग कोणते, त्याचप्रमाणे त्यांचे महत्त्व काय आहे व हे जे 9 दिवस आहे ते कोणत्या देवींना समर्पित आहे, या सर्व विषयाची माहिती आपण जाणून घेऊया. तर मंडळी, यावर्षी घटस्थापना जी आहे ती 3 ऑक्टोंबर 2024 गुरुवारी आहे. म्हणजे 3 तारखेपासून अश्विन महिना जो आहे त्याला सुरुवात होत आहे आणि त्या दिवसापासूनच शारदीय नवरात्र जी आहे तीसुद्धा सुरू होणार आहे. आणि जो पहिला दिवस आहे घटस्थापनेचा, त्या दिवशी 3 तारीख आहे, वार गुरुवार आहे आणि त्या दिवशीचा जो रंग आहे तो पिवळा रंग आहे. आणि पिवळा रंग जो आहे तो चमक आणि आनंदाचे प्रतिनिधित्व करतो. आणि म्हणूनच तुम्हाला माहितीच असेल की लक्ष्मीला पिवळा रंग खूप जास्त प्रिय असतो, म्हणून या दिवशी पिवळ्या रंगाचं तुम्ही वस्त्र किंवा साडी, कपडे तुम्ही जे काही घालत असाल ते तुम्ही घालाल, त्यामध्ये पिवळ्या रंगाचा समावेश नक्की करा. आणि या दिवशी हा दिवस कुठल्या देवीला समर्पित आहे, तर हा दिवस जो आहे शैलपुत्री देवीला समर्पित आहे. त्यानंतर दुसरा दिवस म्हणजेच 4 ऑक्टोंबर 2024, त्या दिवशी शुक्रवार आहे आणि दुसरा जो दिवस आहे त्या दिवशी रंग आहे हिरवा आणि हा हिरवा रंग जो आहे तो वाढ आणि नवीन सुरुवातीचे प्रतिनिधित्व करतो आणि असे त्याचे महत्त्व आहे. आणि म्हणून दुसऱ्या दिवशी हिरवा रंग आहे. आणि जो दुसरा दिवस आहे हा ब्रह्मचारिणी देवीला समर्पित आहे. त्यानंतर दिवस तिसरा म्हणजेच शनिवार 5 तारीख म्हणजेच 5 ऑक्टोबर 2024, तर या दिवशी राखाडी रंग आहे, ग्रे ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो तो. तर हा राखाडी जो कलर असतो, रंग असतो, हा माता दुर्गेच्या शक्तीचं प्रतीक सांगितलं गेलेलं आहे. तो माता दुर्गेची जी शक्ती आहे त्याचं प्रतिनिधित्व करतो आणि म्हणून 3 तारखेला हा रंग देण्यात आलेला आहे. आणि तिसरा दिवस जो असतो नवरात्रीचा तो चंद्रघंटा या देवीला समर्पित आहे.
त्यानंतर चौथा दिवस म्हणजेच 6 ऑक्टोंबर 2024 रविवार, या दिवशीचा जो रंग आहे तो भगवा म्हणजेच ऑरेंज कलर जो असतो तो. आणि हा जो रंग असतो तो सर्वांनाच माहिती आहे की तो ऊर्जा आणि आनंदाचं प्रतिनिधित्व करतो, म्हणून या रंगाला त्या दिवशी महत्त्व आहे. आणि चौथ्या दिवशी हा ऑरेंज म्हणजेच भगवा रंग आहे आणि त्या दिवशी कुष्मांडा देवीला समर्पित आहे आणि या दिवशी कुष्मांडा मातेची पूजा ही केली जाते. त्यानंतर पाचव्या दिवशी म्हणजेच त्या दिवशी तारीख आहे 7 ऑक्टोंबर 2024, त्या दिवशी सोमवार आहे आणि सोमवार आपल्याला माहितीच आहे की महादेवांचा वार असतो आणि त्या दिवशी महादेवांना पांढऱ्या जे वस्त्र असतं ते जास्त आवडतं आणि यावर्षी नेमकी पांढरा रंग हा सोमवारी आलेला आहे आणि आपल्याला माहितीच आहे की पांढऱ्या रंगाचं काय महत्त्व आहे. पांढरा रंग हा शांतता आणि शुद्धतेचं प्रतीक आहे, म्हणून पांढरा रंग हा पाचव्या दिवशी म्हणजे सोमवारी आहे. आणि या दिवशी स्कंद मातेच्या पूजेला खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी स्कंद मातेची पूजा जी आहे ती केली जाते. त्यानंतर सहावा दिवस म्हणजेच 8 ऑक्टोंबर 2024, त्या दिवशी मंगळवार आहे आणि त्या दिवसाचा जो रंग आहे तो आहे लाल रंग, रेड इंग्लिशमध्ये आपण म्हणतो तो. आणि या रंगाचं महत्त्व काय आहे तर हा जो रंग आहे तो सौंदर्य आणि निर्भयतेचं प्रतीक आहे. यावर्षी किती छान आहे बघा, सोमवारी महादेवांचा वार असतो, त्या दिवशी जो रंग आहे तो पांढरा आहे आणि शुक्रवार आणि मंगळवार हा देवीचा वार आहे आणि त्या दिवशी नेमकं यावर्षी लाल आणि हिरवा जो सौभाग्याचा रंग असतो आणि देवीला आवडणारे रंग असतात ते ह्यावेळेस मंगळवारी आणि शुक्रवारी आलेले आहेत. आणि या दिवशी म्हणजेच सहाव्या दिवशी कात्यायनी मातेची पूजा केली जाते. या मातेला तो दिवस समर्पित असतो. त्यानंतरचा सातवा दिवस म्हणजेच 9 ऑक्टोंबर 2024, त्या दिवशी बुधवार आहे आणि त्या दिवशी निळा रंग, ब्ल्यू कलर हा दिलेला आहे. आणि हा जो निळा रंग असतो तो आरोग्य आणि संपत्तीचे प्रतिनिधित्व करत असतो, हे त्याचे महत्त्व आहे. आणि त्या दिवशी कालरात्री मातेची पूजा ही केली जाते. हा दिवस, सातवा दिवस कालरात्री मातेला समर्पित आहे. त्यानंतर आठवा दिवस म्हणजेच 10 ऑक्टोंबर 2024 गुरुवार, तर सर्व महिलांना, सर्व माझ्या मैत्रिणींना जो आवडीचा रंग आहे गुलाबी रंग, पिंक रंग हा त्या दिवशी आहे. आठव्या दिवशी हा रंग देण्यात आलेला आहे. आणि हा जो रंग असतो याला एवढं महत्त्व काय असतं, कारण की तो दयाळूपणा किंवा आपुलकी आणि सुसंवाद दर्शवत असतो, याचं प्रतिनिधित्व तो करतो, म्हणून हा रंग आहे. आणि या दिवशी म्हणजे सातव्या दिवशी, सॉरी आठव्या दिवशी मा गौरीची पूजा केली जाते. मा गौरीला हा दिवस जो आहे तो समर्पित आहे. त्यानंतर नवरात्रीचा जो शेवटचा दिवस असतो, नववा दिवस, तो आहे शुक्रवारी 11 ऑक्टोंबर 2024 आणि त्या दिवशी वांगी कलर आपल्याला दिलेला आहे. वांगी कलर म्हणजेच पर्पल कलर आपल्याला दिलेला आहे. आणि हा जो रंग आहे तो माता दुर्गेची जी बौद्धिक क्षमता असते तिचं प्रतिनिधित्व करतो आणि म्हणून या रंगाला खूप जास्त असं महत्त्व आहे. आणि नवव्या दिवशी आपण सिद्धिदात्री या मातेची पूजा करतो. सिद्धिदात्री मातेला हा जो दिवस आहे आणि म्हणजे सिद्धिदात्री मातेला हा दिवस जो आहे तो समर्पित आहे. नवरात्रीचा जो आठवा दिवस असतो त्याला महाअष्टमी किंवा दुर्गा अष्टमी असं सुद्धा म्हटलं जातं आणि जो नववा दिवस असतो त्याला महानवमी किंवा दुर्गा नवमी असं सुद्धा म्हटलं जातं. तर मंडळी, हे होते या वर्षीचे म्हणजेच 2024चे नवरात्रीचे 9 रंग, त्या 9 रंगांचे महत्त्व आणि ते 9 दिवस कुठल्या देवींना समर्पित आहे या संपूर्ण विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.